श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे सोळावा, भाग दुसरा. श्री गणेशाय नमः. ऐसा धौम्य ऋषी भला, तया अरुणी पांचाळा, एके दिवशी निरोप दिधला, एक द्विजा एक चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी, आजी त्वा जावोनी राणी, वृत्तीस न्यावे तडाग पाणी, जववरी भूमी तृप्त होय. असे वृत्ती तळे खाली, तेथे पेरिली असे साळी, उदक नेऊनी तेथे घाली, शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरु निरोप होता, गेला शिष्य धावता, झाला तटाकांते पाहता, कालवा थोर वाहतसे. जेथे उदक असे वाहत, अति दरारा गर्जत, वृत्तीभूमी असे उन्नत, उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू, कोपती आता माते गुरु, उदक जातसे दरारू, केवी बांधू म्हणतसे. आणोनिया शिळा दगड, बांधिता उदका आड, पाणी जातसे धडाड, जाती पाषाण वाहोनिया. प्रयत्न करी नाना परी, काही केल्या न चढे वारी, म्हणे देवा श्री गुरु हरी, काय करू म्हणतसे. मग आपण मनी विचारी, गुरुचे शेती न चढे वारी, प्राण त्यजीन निर्धारी, गुरूंचे वृत्ती निमित्त. निश्चय करुनी मानसी, मनी ध्यात श्री गुरुशी, म्हणे काय आता उपाय यासी, योजनी प्रयत्न करावा. उदकाचे प्रवाहात, घालिता पाषाण जाती वाहात, आपण आड पडो म्हणत, निर्धारिले तये वेळी. हाती दरडी धरी द्रडे, पाय ठेवी दुसरीकडे, झाला आपण उदका आड, मनी श्री गुरु ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी, निवारण करी तक्षणी, वृत्तीकडे गेले पाणी. प्रवाहाचे अर्ध देखा, अर्धे पाणी जैसे तैसे, वाहतसे नित्य सरीसे, तयामध्ये शिष्य कैसे, बुडविले अंग आपुले. ऐसा शिष्य तया स्थानी, बुडाला असे प्रवाह पाणी, गुरुची वृत्ती झाली धनी, उदके पूर्ण परियेसा. त्याचा गुरु धौम्य मुनी, विचार करी अंतकरणी, दिवस गेला अस्तमानी, अद्यापि शिष्य न येची. ऐसे मनी विचारित, गेला आपण वृत्तीत, झाले असे उदक बहुत, संतोषला बहुमुनी. न देखे शिष्य तये वेळी, म्हणून मरितसे आरोळी, किंवा भक्षिले व्याघ्र व्याळी, कोठे आहेसी म्हणतसे. ऐसे म्हणी विचारित, उंच स्वरे बोभाटत, अरे शिष्या असे म्हणत, प्रेम भावे बोलावी. येणे परी करुणा वचनी, पाचारी तसे धौम्य मुनी, शब्द पडे शिष्यकानी, मग तेथोनी निघाला. एओनिया श्री गुरुसी, नमन केले भावेसी, धौम्य मुनी महाऋषी, आलिंगोनिया आश्वासिला. वर दिधला तये वेळी, एक शिष्यास्तौम मौळी तुंते सकळ विद्या आली वेदशास्त्र दिव्याकरण. ऐसे म्हणता तक्षणी झाला विद्यावंत ज्ञानी. लागतसे गुरुचरणी भक्ती भावे करोनिया. कृपानिधी धौम्य मुनी आपुल्या आश्रमात नेऊनी निरोप दिला संतोषिनी विवाह आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राना गेला आपुल्या संस्थाना. आणिक शिष्य दोघे जाना होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य वैद्य जाना गुरुची करी शुश्रूषा त्याच्या पहावे अंतकरणा. धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्याशी सांगेन एक तजुशी. तुवा जाऊन अहर्निशी वृत्ती आमुची रक्षावी. रक्षोनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. म्हणता शिष्य अतिहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जोवरी अहोरात्री कष्ट करी. रात्र होता ते अवसारी. आता आपुल्या गुरुपाशी सांगता झाला श्री गुरुसी. म्हणे वृत्ती करली भरली राशी आता आणावया घरासी. काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्य मुनी वारे शिष्या शिरोमणी कष्ट केले बहुरानी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जोपोनिया रेडा येणे परी घेऊनी गाडा आला शेताजवळीक. दोन खंडी साळीसी भरली शिष्य गाडियासी एकीकडे रेडियासी जुपोने ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी न ओढवे तया सरसी. मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राने तया सरसी चालता झाला मार्गासी. रेडा रुतला चिखलासी आपले बळे ओढीतसे. चिखली रुतला रेडा म्हणोनी चिंता करी बहुमनी आपण ओढी सत्रानी गळा फास पडे तैसा. सोडोनिया रेड्यासी काढिला गाडा बाह्य प्रदेशी ओढिता आपण गळा फासी पडोनी प्राण तुज पाहे. इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी. त्या शिष्या ते पाहुनी कृपा अधिक उपजली. सोडोनिया शिष्या ते आलिंगोनी करुणा बहुते वर दिदला बहुमता ते संपन्न तुझी वेदशास्त्री. वर देता तक्षणासी सर्व विद्या आली तयासी. निरोप घेऊनी गेला घरासी शिष्य वैद परियेसा. तिसरा शिष्य उपमुन्य झा जाण सेवेविषयी बहुगुण गुरुसेवा शुश्रूषण बहुकरी परियेसा. त्यासी बहुत आहार म्हणोनी विद्या नाही स्थिर. त्यासी विचारी गुरुवर काय उपाय करावा. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुंते सांगेन एकेकानी नित्य गोधने नेऊनी रक्षण करी वनामध्ये. ऐसे म्हणता तक्षणी नमन केले त्याचे चरणी. गुरु नेऊनिया राणी ती चारिली बहुत दिवस. क्षुधा लागली आपणासी शीघ्र आणिली घरीशी घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतीसी का. सविता जाय अस्तमानी तव वरी गुरे असो दे राणी येणे परी प्रतिदिनी वर्तावे त्वा म्हणतसे. अंगीकारुनी शिष्यराया गुरे घेऊनी गेला वना शूद्राकांत होऊनिया जाना चिंतित असे श्री गुरुसी. चरती गुरे नदी तिरी आपण तेथे स्नान करी तया जवळीच घरे चारी असती विप्र आश्रम तेथे. जावोनिया तया स्थानासी भिक्षा मागुनी करी भोजनासी मग रक्षी गोदनासी प्रतिदिवशी या परी. नित्य करी येणे परी रक्षुनी आणि गुरे घरी व्रतत असता निरंतरी धौम्य मुनी पुसतसे. गुरु म्हणे शिष्याशी तू नित्य गा उपवासी तुझा देह दिसे पुष्टीशी कवन्या गुणे होतसे. ऐकोनी गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य भिक्षा करुणी भोजन विग्रह घरी तेथे देखा. भोजन करुणी प्रति दिवशी गुरु गुरे चारुणी येतो निशी श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सांडोनी केवी भक्ती. भिक्षा मागुनी प्रति दिवसी आणोनी घ्यावी घरासी मागुते जावे गुरापाशी घेऊन यावे निशी काळी. गुरु निरोपे एरे दिवशी नेली गुरे रानासी मागे भिक्षा नित्य जैसी दिधली ठेवूनी घरात. घरी तया ते भोजन कधी न हो परिपूर्ण पुन्हा जाऊनी आपण भिक्षा करुनी जे जेवीतसे. नित्य भिक्षा वेळ दोनी पाहिली देऊनी सदनी दुसरी आपण भक्षोनी काळ ऐसा कंठीतसे. येणे परी क्वचित काळ वर्तता झाला महास्थूळ एके दिवशी गुरु कृपाळ पुसतसे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली क्षुधा क्षमत नित्य भिक्षा मागत वेळ धोनी म्हणतसे. एक वेळ घरासी आणोनी देतो प्रति दिवसी दुसरी भिक्षा स्वयेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी त्या शिष्यावरी कोपुनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणोनी घरी देई का. गुरु निरोपी येणे परी दोन्ही भिक्षा देऊनी घरी कैसा शिष्य निर्धारी मनी क्लेश न करीच. गुरे सहित रानात असे शिष्य शूद्राकांत गोवत्स होते स्तनपीत देखतसे तयासी. स्तनपीत वासराशी उत्तिष्ठ उच्चिष्ट गळे संधीसी वाया जातसे भूमीसी म्हणून जवळ पै गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत पसरोनिया दोन्ही हात धरी उद्दिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीरपान करी तेने आपण उदर भरी दोन्ही वेळा भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्ट झाला आपण म्हणे गुरु अवलोकन पाहो याचे शरीर लक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवने रीती पुष्ट होसी सांगे आपुल्या वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीर पान करीतो. ऐकोनी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्चिष्टेशी दोष असे बहुवसी भक्षू नको म्हणतसे. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी क्षुधित एरू काय करू म्हणतसे. एने परी गुरे सहित जात होता रानात, गळत होते क्षीर बहुत एका रुईच्या झाडासी. म्हणे बरवे असे क्षीर उच्चिष्ट नव्हे निर्धार, पान करू तृप्तो तर. म्हणून तेथे बैसला. पाने तोडूनी द्रोण करी तयामध्ये क्षीर भरी घेत होता घाणीवरी घनीवरी तव भरिले डोळ्यात. तेने गेल्या दृष्टी दोन्ही हिंडतसे रानो रानी, गुरे न दिसती नयनी म्हणून चिंता करीतसे. कष्टताही अक्षहीन चिंता करीतसे गोदन. गुरे पाहो जाता राना पडले एक आडात. पडोनिया आडात चिंता करी अत्यंत. गुरे गेली आता सत्य गुरु बोलेल मजलागी. पडला शिष्य तये स्थानी दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्य मुनी अजूनी शिष्य न येची. म्हणून गेला रानासी देथे देखे तेथे गोदनासी. शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घ स्वरे पाचारी. पाचारिता धौम्य मुनी ध्वनी पडली शिष्य कानी. प्रत्युत्तर देता तक्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवस्तवी म्हणत निरोप दिदला तये वेळी. गुरु निरोपे तये वेळी अश्विनी देवा ध्यायमनी. दृष्टी आली दोन्ही नयनी आला गुरु सन्मुख. येऊन या श्री गुरुशी नमन करी भक्तीसी स्तुती करी बहुवसी शिष्योत्तम तये वेळी. संतोषिनी धौम्य मुनी तया शिष्या आलिंगोनी म्हणे शिष्य शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊनी शिष्याशी हस्तस्पर्श मस्तकेसी वेदशास्त्रे तक्षणेसी आली तया शिष्याशी. गुरु म्हणे शिष्याशी जावे आपले घरासी विवाह करुणी सुखेसी नांदत असा म्हणतसे. होईल तुझी बहु कीर्ती शिष्य होती बहु जगती उत्तंक नाम विख्याती शिष्या तुझ परियेसी. तोची तुझे दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी जिंकोनिया शेषाशी कीर्तिवंत होईल. जन्मेजय रायासी तोच करील उपदेशासी मारविल सर्पासी याग करोनी परियेसा. तू उत्तंक जाऊन पुढे गेला सर्पयज्ञ जन्मोजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती झाली त्रिभुवनात तक्षक आणिला इंद्रासहित गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे ऐसे असे परियेसा. जो असे गुरुद्वेषक त्यासी कैसा परलोक अंती होय कुंभी पाक गुरुद्रोह पातक राशी. संतुष्ट करिता गुरुसी काय न साधे तयासी वेदशास्त्र ज्ञान राशी लाधे क्षण ना लागता. ऐसे जाणुनी मानसी वृथा हिंडे अविद्येसी जाईया आपुल्या गुरुपासी तोची तुझ तारील. त्याचे मन संतुष्टत तुझ मंत्र साध्य त्वरित मन करोनी निश्चित त्वरित जाय म्हणती देखा. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला अतिज्ञाता चरणावरी ठेविला माथा विनवितसे तये वेळी. जय जयाजी गुरुमूर्ती तुची साधन परमार्थी माते निरोपले प्रीती तत्वबोध कृपेने. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज अमित.
गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्ट. सुवर्णादी लोह सकळ भिन्न होता साधवेल होता भिन्न मुक्ता फळ केवी पुन्हा ऐक्य होय. अंतकरण भिन्न झाले असता प्रयास असे एक करिता ऐसे माझे मन असता काय उपयोग वाचुनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचूनही जीवित्वाची आशा नाही प्राण त्यजिन कुरुपासी. ऐसे परे श्री गुरुसी विनवी ब्राह्मण अति हर्षी नमोनी निघे वैराग्येसी निश्चय केला प्राणतुज. अनुतप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ झाले अंतकरण अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तक्षणी. जैसी कर्पास राशी वनी लागता परियेसी जळोनी जाय त्वरितसी तैसे तयासी जाहाले. या कारणे पापासी अनुतप्त होता परियेसी शालन होईल त्वरितेसी शतजन्मीचे पाप जाय. निर्वाण रूपे द्विजवर निघाला द्विज कलेवर ओळखिले गुरुवर पाचारिले तयासी. बोलावोनिया विप्रासी निरोप देती कृपेसी न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुरित दोष. वैराग्य उपजले तुझे मनी दुष्कृत गेले जळोनी एकचित्ते करुणी स्मरी आपुले गुरुचरणा. तये वेळी श्री गुरुशी नमन केले चरणासी जगद्गुरु तुची होशी त्रैमूर्ती अवतार. तव कृपा होय जरी पापे कैची शरीरी उदय होता तमारी अंधकारी केवी राहे. ऐशी आपरी श्री गुरुसी स्तुती करी भक्तीसी रोमांच उठले अंगासी सद गदित कंठ झाला. निर्मळ मनेसी तये वेळी माथा ठेवी चरण कमळी विनवितसे करुणा बहाळी तारी तारी श्री गुरुराया. निर्वाण देखुनी अंतकरणी मस्तकी ठेवी दक्षिण पाणी ज्ञान झाले तक्षणी तया ब्राह्मणासी परियेसा. वेदशास्त्रे तात्काळ मंत्रशास्त्रे आली सकळ प्रसन्न झाले गुरुदयाळ काय न्यून त्या विप्रासी. परिस लागता लोहासी होय सुवर्ण बावन कशी तैसे तया ब्राह्मणासी ज्ञान झाले परियेसा. आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी आमुचे वाक्य परियेसी जाय त्वरित गुरुजवळी. जावोनिया गुरुपासी नमन करी भावेसी संतोष होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संबोधिती संबोखिती निरोप घेऊन या त्वरिती गेला आपुल्या गुरुपासी. निरोप घेऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी आले भिल्लवडी ग्रामासी भुवनेश्वरी सानिध्य. कृष्णा पश्चिम तटा केसी औदुंबर वृक्ष परियेसी श्री गुरु स्वामी राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. सिद्ध मने नामधारकासी राहिले श्री गुरु भिल्ल वडीसी महिमा वाढली बहुवसी प्रख्यात गेले सांगून. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार एकता होय मनोहर सकळ भीष्टे साधती. इथे श्री गुरुचरित्र विवेक बोधे शिष्य पवित्र गुरुभजने पवित्र सर्व विद्या पावले. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.